श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी संदेश पाठवलेला आहे. स्वामी संदेशांमुळे स्वामींमधील आणि आपल्यामधील अंतर हे कमी होण्यास मदत होते. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन कमळाची फुले दिलेली आहेत. त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक कमळ तुम्ही निवडा. जे कमळ तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या कमळातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही कमळे आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे कमळ निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू एक पवित्र आत्मा आहेस, म्हणूनच आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असतात. आमच्या कृपेचा आशीर्वाद नेहमी तुझ्या आजूबाजूला असतो. याचा अनुभव तुला कित्येक वेळा तुझ्या आयुष्यात आलेला असेल. तुझ्यात खूप पवित्रता आहे. तुम्ही खूप साधे आहात. तुझ्यात एक अशी शक्ती आहे जिला अजून तू ओळखलेले नाहीस. स्वतःचा तू थोडा अभ्यास कर. तुझ्यात असणाऱ्या त्या शक्तीला तू ओळखण्याचा प्रयत्न कर. तू कोणी साधी व्यक्ती नाहीस. तू एक खूप खास व्यक्ती आहेस. तू खूप प्रामाणिक आणि खरी व्यक्ती आहेस. त्यामुळेच तुझे स्थान आमच्या हृदयात आहे. तुम्ही आमचे खूप लाडके भक्त आहात. आम्ही तुम्हाला दिलेल्या सूचनांकडे तुम्ही नेहमी लक्ष देत असता आणि त्या सूचनांचे पालन देखील करता. हे पाहून आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न होत असतो. तुझ्यात एक अशी शक्ती आहे जी शक्ती कोणतीही परिस्थिती असू दे, कितीही अवघड परिस्थिती असू दे, त्या परिस्थितीत ती शक्ती तुला घाबरू देत नाही, डगमगू देत नाही. तुम्ही त्या अवघड परिस्थितीत देखील स्वतःला स्थिर ठेवू शकता आणि योग्य तो निर्णय तुम्ही घेऊ शकता. पण कधीकधी तुझा तुझ्या स्वतःवरचा विश्वास कधीकधी कमी होऊ लागतो. त्यावेळेस तुझे मन काम करणे बंद करते. तुम्ही नकारात्मक विचार करू लागता. सगळे संपलेले आहे, आता पुढे काहीच होऊ शकणार नाही असे विचार तुमच्या मनामध्ये येऊ लागतात. तुम्ही खूप हताश, निराश होऊन जाता. त्यावेळेस तुमचा स्वतःवरचा विश्वास हा पूर्णपणे ढळू लागतो.
तुमच्या विश्वासाची जागा निराशेने घेतलेली असते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, विश्वास असेल तरच मार्ग दिसत असतो. बाळा, तुमचा विश्वासच तुमची खरी ताकद आहे आणि तुझ्यातील ती शक्ती म्हणजे तुझा तुझ्या स्वतःवरचा विश्वास आहे. तुला कोणत्याही परिस्थितीत तुमचा विश्वास हा हरू देत नाही. त्यामुळे स्वतःवरचा विश्वास कधीच तुम्ही कमी होऊ देऊ नका. तुझा स्वतःवरचा विश्वासच तुझी खरी ताकद आहे. त्यामुळे स्वतःवर नेहमी पूर्ण विश्वास ठेव. बाळा, तुझ्यावर कोणी कितीही आरोप करू दे, तुम्ही किती खरे आहात हे आम्ही जाणतो. त्यामुळे तुझे कोणीही वाईट करू शकणार नाही. त्यांना त्यांचे प्रयत्न, त्यांचे कर्म हे करू दे, त्यात त्यांना कधीच यश मिळणार नाही. आणि जो आमच्या खऱ्या भक्तांवर लांछन लावतो, त्यांना त्रास देतो, असे करून तो स्वतःच स्वतःला खूप खोल दलदलीत ढकलून देत असतो आणि त्या दलदलीतून बाहेर पडणे हे त्याच्यासाठी अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे बाळा, तू घाबरू नकोस. ही तुझी आई तुझ्यासोबत नेहमी आहे. तुझ्यासोबत आम्ही कधीही काहीच वाईट होऊ देणार नाही. तुझ्या पाठीशी आम्ही नेहमी आहोत. बाळा, तुझा तुझ्या ह्या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी swamincha sandesh काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुला सध्याला यश मिळत नाही आणि तुझ्या बरोबरचे तुझ्या पुढे गेलेले आहेत म्हणून तुम्ही रागावलेला आहात. पण बाळा, असे रागावून कसे काय चालणार? ती व्यक्ती पुढे गेली म्हणून त्याचा राग करण्यापेक्षा तुम्ही मागे का राहिलात याचा विचार करा. तुमचे काय चुकले आहे, तुम्ही कोठे कमी पडलात याचा विचार करा. दुसऱ्याला दोष देत बसण्यापेक्षा स्वतःत काय कमतरता आहे, स्वतःत काय दोष आहे ते शोधा. जीवनाच्या शर्यतीत हार जीत ही होतच असते. जो प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, मेहनत करतो, त्याचा विजय हा निश्चितच असतो. म्हणून तुम्ही मागे का राहिलात याचा अभ्यास करा. तुमच्या चुका सुधारा आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही देखील नक्कीच यशस्वी होणार. स्वतःचा अभ्यास करा. तुमचा आळसच तुमचा सर्वात मोठा शत्रू असतो.
तुम्ही तुमचे आजचे काम नेहमी उद्यावर ढकलत असता. ही खूप मोठी चुकीची सवय आहे. नेहमी वेळेआधीच सर्व कामे पूर्ण करावीत. तू तुझ्या स्वतःवर विश्वास ठेव, स्वतःवर प्रेम कर आणि तुझ्या ध्येयाकडे लक्ष दे. प्रामाणिकपणे मेहनत कर, नेहमी पुढे पुढे चालत राहा. बाळा, स्पर्धा ही नेहमी स्वतःशीच करा, जगाशी करू नका. म्हणजे तुम्ही लवकरच तुमचे स्वप्न हे पूर्ण करू शकाल. तुझी कोणी साथ दिली नाही म्हणून असे रडत बसू नका. उलट त्या संकटाच्या छाताडावर पाय देऊन तुम्ही तुमचे अस्तित्व निर्माण करून दाखवा. तुझी कोणी साथ देवो अगर न देवो, आम्ही नेहमी तुझ्याबरोबरच आहोत हे लक्षात ठेव. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते, त्यामुळे तू घाबरू नकोस. ज्याने हे विश्व निर्माण केलेले आहे ते ब्रह्मांड नायक स्वतः तुझ्याबरोबर उभे आहेत. मग तुला भिण्याचे काहीच कारण नाही. तू तुझे प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. तुझ्या प्रयत्नात सातत्य ठेव. तू नक्कीच तुझे अस्तित्व निर्माण करणार. हा आमचा तुला आशीर्वाद आहे. आणि बाळा, घाबरू नकोस, आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर हे कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.